छान, फार उत्तम उत्तम उपक्रम आहे तुमचा आणि त्याबद्दल तुमचे आणि शाळेतल्या सगळ्या शिक्षकांचे, सगळ्या व्यवस्थापनाचा फार फार अभिनंदन.
धन्यवाद.
मुळात ह्या ज्या सुविधा पण दिलेल्या आहेत, ज्या ऑनलाईन सुविधा आहेत आजच्या इंटरनेटच्या काळामध्ये, त्या सुविधांचा पण तुम्ही सगळे वापर करताय आणि मुलांशी, बाकी लोकांशी संवाद घडवून आणताय, त्यांच्याशी संवाद करण्याची संधी उपलब्ध करून देताय.
हो सर.
ही फार अभिनंदनीय बाब आहे आणि त्यासाठी तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. आणि मला माहिती आहे की गावातली मुलं जी असतात ती बऱ्या अंशी सिन्सिअर असतात, पुढे काहीतरी करण्याची त्यांच्या मनामध्ये जिद्द असते.
Thank
आणि हे सगळी मुलं जी बसलेली आहेत, एका काळी तुमच्यासारखाच मी पण बसलेला असायचो. कमीत कमी तुम्ही त्या ब्रह्मपुरीच्या शेजारच्या एका गावी शिकताय, पण मी तर फारच आत, ते भामरागड नावाची तालुका आहे, तुमच्यापैकी काही लोकांनी ऐकली असेल, गडचिरोली जिल्ह्यामध्ये भामरागड नावाची तालुका, त्या तालुक्यामधनं आलो. बरं, मी बोलण्याआधी औपचारिकता म्हणून सर्वप्रथम बनकर सरांचे आभार की त्यांनी माझ्याशी संवाद साधला आणि तुमच्याशी बोलण्याची संधी मला उपलब्ध करून दिली. बनकर सर माझे मित्रच आहेत, एक दोनदा आमचं भेटणं पण झालंय. पण बनकर सरांनी माझ्या लहान भावासोबत डीएड केला भामरागडमध्ये, तेव्हापासूनचा त्यांचा परिचय. तर माझा लहान भाऊ त्यांनी फोन करून मला सांगितलं की बनकर सर आणि शाळेतलं सगळं व्यवस्थापन, सगळे तुमचे सगळे मुलांचे सगळे शिक्षक इथे बसलेले आहेत तुमच्यासोबत, त्या सगळ्यांनी अशा पद्धतीचा उपक्रम आरंभला आहे, सुरू केलेला आहे की जेणेकरून समाजातल्या विविध क्षेत्रामध्ये काम करणारे लोक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये, प्रशासकीय क्षेत्रामध्ये आणि विविध अशा क्षेत्रांमध्ये काम करणारी जी लोक आहेत त्यांनी तुमच्याशी संवाद करावा. अशा पद्धतीचा हा जो उपक्रम आहे हा फार अभिनंदनीय, अत्यंत म्हणजे उल्हासित करणारा आणि प्रेरणा देणारा हा उपक्रम आहे. त्यासाठी सगळ्या शिक्षकांचे, सगळ्या आदरणीय शिक्षकांचा आभार ह्या कार्य उपक्रमासाठी. खऱ्या अर्थाने शिक्षकांचं दायित्व.
सर, या
हो.
आपल्या कार्यक्रमानिमित्ताने आपल्या शालेय व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्षा प्रीताई गेडाम आणि आमच्या शाळेच्या सहपाठीताई ह्या सुद्धा आवर्जून उपस्थित आहेत सर.
नमस्कार मॅम, नमस्कार. तुम्ही आलात त्याबद्दल फार फार धन्यवाद तुमचे.
सर, सर, त्यात
बरं. हे जागरूक पालक आणि जागरूक नागरिकांचं लक्षण असतं की ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही सहभागी होता आणि शाळेतल्या सगळ्या शिक्षकांना एक प्रकारचं प्रोत्साहन देताय. ही फारच अभिनंदनाची बाब आहे. तुमचे धन्यवाद. तर हा जो उपक्रम आहे हा खरंच अभिनंदनीय उपक्रम आहे. त्यामुळे मी तुमचे सगळ्यांचा आभार पण व्यक्त करतो, तुमचं अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो की मुलांना अशा प्रकारच्या संधी तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जातात आहे. काल सर मला सांगत होते की तिथले तहसीलदार असतील किंवा BDO असतील किंवा बाकी तत्सम अधिकारी असतील, जेव्हा शाळेला भेट देतात किंवा त्यांना बोलावून तुमच्याशी संवाद करण्याची ही जी संधी तुम्हाला उपलब्ध करून देतात ही फार चांगली गोष्ट आहे. तर सगळे हे जे छोटी छोटी पोरं बसलेली आहेत, ह्या संधीचा तुम्ही सगळ्यांनी व्यवस्थित वापर करायचा. आता मी काय सांगावं ह्यापेक्षा माझा एक मी कुठून आलो आणि मी सध्या काय करतो हे सरांनी सांगितलं, पण मी कुठून आलो हे सांगणं तुम्हाला महत्वाचं आहे. तर तुम्ही लोकांनी गडचिरोली जिल्हा ऐकला असेल. गडचिरोली जिल्ह्यामध्ये अत्यंत म्हणजे महाराष्ट्रामध्ये आपण म्हटलं, संपूर्ण भारतभरातच म्हटलं तर गडचिरोली जिल्हा हा अत्यंत मागासवर्गीय जिल्हा म्हणून समजला जातो. आणि त्या मागासवर्गीय जिल्ह्यामध्ये पण भामरागड नावाची अत्यंत मागासवर्गीय तालुका, आणि त्या मागासवर्गीय तालुक्यामध्ये अगदी शेवटच्या टोकाला एक छोटंसं गाव आहे, 60 घरांचं. त्या गावाला कुक्कामेट्टा असं त्याचं नाव आहे त्या गावाचं. त्याच्या पलीकडे जर तुम्ही गेलात तर तिकडे ते कुवाकोडी, बिनागुंडा वगैरे हा जो भाग आहे त्याला अत्यंत तो अधिकच मागासवर्गीय आहे, अत्यंत बॅकवर्ड आहे. आणि तिथे मी लहान असताना आमच्या गावातली लोक पूर्ण कपडे घालायला कपडे नसायचे, म्हणजे अशा परिस्थितीमध्ये आम्ही शिकलो. तर आमच्या गावी तिसऱ्या वर्गापर्यंत शाळा होती. मग सातव्या वर्गात, मग तिसऱ्या वर्ग चौथ्या वर्गापासून तर सातव्या वर्गापर्यंत समूहनिवासी नावाची जी शाळा होती भामरागडमध्ये, तिथे माझं सातवीपर्यंतचं शिक्षण झालं. मग नंतर आठवी ते 12वी पर्यंत मी गडचिरोलीला शिकायला गेलो. मग 12वी नंतर मी पुण्यात शिकायला आलो. पुण्यात फर्ग्युसन नावाचं कॉलेज आहे, फर्ग्युसन कॉलेज, जे भारतामध्ये संपूर्ण कॉलेजच्या रँकिंग जे आहेत, म्हणजे क्रमांक लावला तर ते पाचव्या सहाव्या नंबरचं, भारतामधल्या पाचव्या सहाव्या क्रमांकाचं ते कॉलेज आहे, महाविद्यालय फर्ग्युसन कॉलेज म्हणून पुण्यामध्ये. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण म्हणतो ना, पुणे तिथे काय उणे, आणि पुणे म्हणजे विद्येचं माहेरघर, तर तिथे मी शिकलो. मग तिथून मी दिल्लीला जवाहरलाल नेहरू विश्वविद्यालय, इंग्लिशमध्ये त्याला JNU, Jawaharlal Nehru university असं म्हणतात, जवाहरलाल नेहरू विश्वविद्यालय, ते देशातले नंबर 1 विश्वविद्यालय आहे, देशातले नंबर 1 युनिव्हर्सिटी मानली जाते. एक नंबरचं, एक क्रमांकाचं त्याला मानलं जातं. तर त्या विश्वविद्यालयामध्ये मी पुढलं शिक्षण मी पूर्ण केलं. तर अशा पद्धतीनं माझं जे शिक्षण आहे ते मी करत करत पुढे आलो. बरं, हे सगळं सांगत असताना मी अत्यंत गरीब जे शेतकरी कुटुंब आहे त्या शेतकरी कुटुंबात वाढलो आणि त्यामुळे तुमच्यापैकी बरीच मुलं जी असतील, ही मुलं ही सामान्य घरातनं आलेली असतील किंवा अत्यंत गरीब परिवारातनं आलेली असतील, तर त्यामुळे तुम्हाला असं वाटण्याची शक्यता आहे की बाबा आपल्याला पुढं जाणं शक्य नाही किंवा जीवनामध्ये फार मोठं काहीतरी करणं शक्य नाही. तर तसं वाटून घेण्याचं कारण नसतं. त्याचं कारण ह्यासाठी नसतं की तुमच्यामध्ये जर जिद्द असेल आणि तुमच्यामध्ये इच्छा असेल, ते इंग्लिशमध्ये म्हणतात ना, "Where there is a will, there is a way." आणि मराठीमध्ये आपण त्याला म्हणतो, इच्छा तिथे मार्ग. तुमची जर इच्छा असेल आणि तुमच्या इच्छा प्रबळ असतील, तुमच्या महत्वाकांक्षा प्रबळ असतील, तर तुम्ही जिथे जाऊ इच्छिता तिथे नक्की जाऊ शकता. बघा, म्हणजे आमच्या गावी मी तुम्हाला सांगितलं, तिसऱ्या वर्गापर्यंत शाळा होती. मग आम्ही चौथी ते सातव्या वर्गापर्यंत समूनिवासीची शाळा, म्हणजे गव्हर्नमेंटची शाळा होती. तिथे राहण्याची पण सुविधा होती आणि शिकण्याची पण सुविधा होती. त्यामुळे आमचं शिक्षण झालं. वडिलांकडे पैसे नव्हते की आम्हाला तिथे राहून त्यांनी आम्हाला शिकवायला दिलं असतं. मग मी पुण्यात जेव्हा शिकायला गेलो, म्हणजे पुढे गडचिरोलीला पण मी सरकारी वसतिगृहामध्ये, शासकीय वसतिगृहामध्ये शिकलो. पुण्यामध्ये पण मी शासकीय वसतिगृहामध्ये शिकलो. आणि देशातली नंबर 1ची युनिव्हर्सिटी ज्याला आपण मानतो, जवाहरलाल नेहरू विश्वविद्यालय दिल्लीमधलं, ते पण सरकारी आहे, ते पण शासकीय आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटचं, केंद्र सरकारचं आहे. तिथे पण जवळजवळ माझं शिक्षण हे मोफत झालं, मला काही पैसे खर्च करावे लागले नाहीत. आणि <clears throat> मी गरीब आहे पण होतकरू आहे, असं समाजातल्या बऱ्याच सहृदय, म्हणजे जी चांगली लोक असतात समाजामध्ये, चांगली, हे तुमचे शिक्षक बघा, हे चांगले लोक आहेत. त्यामुळं हा त्यांनी उपक्रम सुरू केला तुमच्यासाठी की बाबा तुमच्याशी समाजामध्ये विविध क्षेत्रामध्ये वावरणारी जी मोठी माणसं आहेत, म्हणजे मी मोठा नाही, बाकी माझ्यापेक्षा अनेक मोठी माणसांनी तुमच्याशी संवाद साधला आहे. मी बाकी मोठी माणसं म्हणत असताना मी स्वतःला त्याच्यामध्ये ठेवत नाही, मी तुमच्यापैकीच एक आहे. पण अशा मोठ्या माणसाशी तुम्हाला संवाद घालून देतात ते, तुम्हाला प्रेरणा मिळावी, भविष्यामध्ये पुढे जाताना तुमचे रस्ते, तुमचा जो मार्ग आहे त्याच्या संबंधामध्ये तुमच्या दिशा अगदी स्पष्ट व्हाव्यात तुमच्या मनात आणि पुढलं मार्गक्रमण करणं हे तुमच्यासाठी सुकर व्हावं, अशा पद्धतीनं त्यांचा सगळा हा प्रयत्न आहे. तर सांगण्याचं तात्पर्य असं की तुमच्या मनात प्रबळ, प्रखर असं खूप जिद्द जर तुमच्या मनात असेल तर तुम्ही नक्की तुम्हाला जिथे जायचं आहे तिथे जाता येतं. आता मी तुम्हाला सांगितलं की एक चांगली गोष्ट आहे की आपण महाराष्ट्रामध्ये आहे आणि महाराष्ट्रामध्ये बाकी राज्यांच्या बाबतीत मला फार जास्त कल्पना नाही आहे. काही मी माहिती काढण्याचा प्रयत्न केला पण तशी काही माहिती फार मला मिळाली नाही. पण महाराष्ट्रामध्ये सुदैवाने एक आपला एक काय म्हणतो आपण त्याला <clears throat> पुरोगामी समाज आहे, प्रगतशील समाज आहे, प्रगतीच्या दृष्टीनं विचार करणारा महाराष्ट्रीयन समाज म्हणून आपण म्हणतो. आणि त्या दृष्टीनं महाराष्ट्र सरकारने पण समाजामधले गरीब होतकरू मुलं असतील त्यांना निवासी राहण्यासाठी वसतिगृहांची सुविधा केलेली आहे. जर तुम्ही ट्रायबल कम्युनिटी, जनजाती ज्यांना आपण आदिवासी म्हणतो, आदिवासी समुदायातनं असाल तर प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी, नागपूर सारख्या विभागाच्या ठिकाणी, राज्याच्या ठिकाणी, मुंबई, नागपूर, औरंगाबाद या सगळ्या ठिकाणी आणि प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी तुमच्या हायस्कूलपासनं तर ग्रॅज्युएशन पर्यंत, पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत आणि पुढलं शिक्षण घेण्यासाठी वसतिगृहांची सुविधा केलेली आहे. तर जो आपल्याकडे एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाद्वारे वेगळ्या वेगळ्या तालुक्याच्या ठिकाणी, माझा भाऊ सदाशिव तो अशाच एका हॉस्टेलचं वॉर्डन आहे. आणि त्यासोबतच जे नॉन ट्रायबल्स म्हणजे गैर आदिवासी समुदायातली मुलं तर असतील, SC, SC असतील, OBC असतील, ह्यांच्यासाठी पण समाज कल्याण विभागातर्फे हॉस्टेल चालवले जातात. म्हणजे तुम्हाला तुमच्या गावून ब्रह्मपुरीला शिकायला जायचं असेल की तुमच्या गावून तुम्हाला नागपूरच्या सारख्या ठिकाणी शिकायला जायचं असेल, तुमच्या गावून तुम्हाला पुण्यासारख्या ठिकाणी शिकायला जायचं असेल, तर तुम्हाला फार पैसे असण्याची आवश्यकता नाही आहे. तिथे तुम्ही वसतिगृहामध्ये राहिल्यानंतर तुमच्या राहण्या खाण्याची आणि पुस्तकांची, स्टेशनरीची एवढ्या साऱ्या सुविधा ज्या आहेत त्या सरकारकडनं शासकीय स्तरावर तुमच्याकडनं तुम्हाला दिल्या जातात. पण आवश्यक काय आहे तर आपण जास्तीत जास्त अभ्यास करून सातव्या वर्गात, म्हणजे आपण जेव्हा सातव्या वर्गात असतो तेव्हा जास्तीत जास्त मार्क मिळवले पाहिजेत आपल्याला. आठवीपासून हॉस्टेल आहेत आपल्याला ते, तर चांगले चांगले 90-95% जर आपले मार्क असतील, कमीत कमी 85 आणि त्याच्यावर अशा पद्धतीने आपल्याला जर मार्क्स असतील, 90% मार्क्स असतील, तर आपल्याला सहजपणे अशा वसतिगृहामध्ये राहण्याच्या सुविधा मिळतात. मग मी कसं काय गेलो, मी तुम्हाला सांगितलं की अत्यंत गरीब परिवारातनं, शेतकरी परिवार, मोठं कुटुंब, आम्ही 3 भाऊ 3 बहिणी, मी सगळ्यात मोठा, त्यामुळे आमच्याकडे पैसे तर मुळातच नव्हते. मग कसं मी शिकलो असेल तर मी शासकीय वसतिगृहामध्ये राहून. तर सातव्या वर्गात मला चांगले पर्सेंटेज आले म्हणून मग 7वी ते 10वी पर्यंतचे शिक्षण, 10व्या वर्गात चांगले पर्सेंटेज आले तर 10वी ते 12वी पर्यंतचं शिक्षण, 12वी मध्ये चांगले पर्सेंटेज आले तर पुण्यामध्ये मी समाज कल्याणच्या वसतिगृहामध्ये राहून तिथे शिकलो, तर तिथे मला वसतिगृह मिळालं. मग मी राष्ट्रीय स्पर्धा परीक्षा असते त्याच्यातनं जवाहरलाल नेहरू विश्वविद्यालयामध्ये निवड होते, त्या राष्ट्रीय स्पर्धा परीक्षेमध्ये मधनं माझी निवड झाली, त्यामुळं मी जवाहरलाल नेहरू विश्वविद्यालयात आलो.
तर हे जे शिकण्यासाठी आपण बऱ्याचदा असं म्हणतो की बाबा, आम्ही गरीब आहो, घरची परिस्थिती चुकीची आहे, गरिबीची आहे, चांगली नाही, त्यामुळे आम्हाला शिकायला संधी मिळत नाही. ह्या सगळे बहाणे असतात. असे बहाणे करण्यात काही अर्थ नसतो. आपण प्रयत्न करायला पाहिजे की आपल्याला मार्ग कुठून मिळतील. मग आपले शिक्षक आहेत, ते आपल्याला ते मार्ग सुचवत असतात. आपल्या आसपास जे समाजातली लोक आहेत त्यांच्याशी बोलायला आपण, म्हणजे मोठ्या माणसांचा आदर केला पाहिजे, पण मोठ्या माणसांना घाबरण्याचं कारण नसतं. आपल्या मनात जे काही प्रश्न असतात ते प्रश्न मोठ्या माणसांसमोर आपण ठेवलेच पाहिजेत, जेणेकरून आपल्या मनात असलेले जे काही आपली जे काही प्रश्न असतील आपल्या व्यवसायाच्या संदर्भामध्ये, आपल्या करिअरच्या संदर्भामध्ये, आपल्या नोकरीच्या संदर्भामध्ये, आपल्या शिक्षणाच्या संदर्भामध्ये जे काही प्रश्न असतील, पुढं मला काय करायचं आहे, अशा प्रकारचे जे प्रश्न तुमच्या मनात असतील ते मोठ्या माणसांना सहजपणे जाऊन त्यांचा आदर करत असताना त्यांना विचारलं पाहिजे. त्यांना घाबरण्याचं कारण नाही. आदर म्हणजे घाबरणं नाही. सहजपणे बोलणं, बोलण्याची आपल्यामध्ये कुवत निर्माण झाली पाहिजे. आपण सहजपणे बोलणं शिकलं पाहिजे. आपल्यामध्ये स्टेज डेअरिंग आली पाहिजे. त्यामुळे शाळेमध्ये जे काही स्पर्धा होतात, वक्तृत्व स्पर्धा म्हणा, निबंध स्पर्धा म्हणा, अशा प्रकारच्या स्पर्धांमध्ये तुम्ही नियमितपणे भाग घ्या. त्याच्याने काय होतं, निबंध लिहिल्यामुळं तुम्ही वाचायला सुरुवात करता, वेगळ्या पद्धतीनं विचार करायला सुरुवात करता. त्यामुळे तुमच्या विचारांच्या कक्षा ज्या आहेत त्या रुंदावतात. मग तुम्ही वक्तृत्व स्पर्धांमध्ये भाग घेतला तर तुम्ही सगळ्यांच्या समोर उभं राहून आपली शरीर, ती काय म्हणतो आपण की आपली जी बॉडी लँग्वेज, शरीराची जी भाषा असते की कशा प्रकारचे हातवारे केले पाहिजे, आपले भाव कसे असले पाहिजे, हावभाव कसे असले पाहिजे आणि आपण जो विषय मांडतो तो विषय किती सहजपणे, कसं सहज आपल्याला मांडता येईल, अशा पद्धतीनं आपल्या या कलागुणांचा विकास सहजपणे आपल्यामध्ये होत राहतो. माझा आवाज येतोय तुम्हाला? हॅलो?
हो सर, एकदम क्लिअर आहे सर.
तर मग मी तुम्हाला काय म्हणतो की ह्या निबंध स्पर्धा, ह्या भाषण स्पर्धा, हा, तर ह्या सगळ्या स्पर्धांमुळं मला असं जाणवलं की माझ्यामध्ये अशा प्रकारे माझ्या व्यक्तिमत्वाचा विकास माझ्या होत गेला. आणि त्यामुळे तुम्ही, तुमच्या सरांनी कदाचित सांगितलं नसेल, मी राष्ट्रीय जे वाहिन्या असतात, न्यूज चॅनल्स, मी संसद टीव्ही म्हणजे भारत सरकारची जी संसद टीव्ही आहे त्या संसद टीव्हीवर जात असतो. तिथे मोठ्या मोठ्या लोकांच्या संपर्कामध्ये राहून देशातले आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरचे जे काही मुद्दे असतात त्यांच्यावर चर्चा करण्यासाठी मला बोलवतात. देशातल्या विविध विद्यापीठांमध्ये आणि विविध कॉलेजेसमध्ये संपूर्ण देशभरामध्ये मला भाषण देण्यासाठी बोलवलेले असतात. ह्याचा अर्थ असा की मी तुमच्या वयात असताना मी निबंध स्पर्धा असतील, वादविवाद स्पर्धा असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील, अशा स्पर्धांमध्ये मी नियमित भाग घ्यायचो. त्यामुळे मला अवांतर वाचनाची सवय लागली.
अवांतर वाचन केल्यामुळं बाकीच्या लोकांनी जशा पद्धतीनं विचार केला त्याच्या पलीकडे जाऊन विचार करण्याची क्षमता माझ्यामध्ये निर्माण झाली. वक्तृत्व स्पर्धा किंवा वादविवाद स्पर्धांमध्ये मी भाग घेतल्यामुळे माझ्यामध्ये एक आत्मविश्वास निर्माण झाला. चार चौघांमध्ये उभं राहून बोलायचं कसं, त्या क्षमतांचा विकास माझ्यामध्ये झाला, त्या गोष्टींचा विकास माझ्यामध्ये झाला. त्यामुळे आता मी विविध ठिकाणी भाषण देतो, टीव्हीवर जाऊन बोलतो आणि ह्या सगळ्या ठिकाणी गेल्यामुळे काय होतं की तुम्हाला लोक ओळखायला लागतात आणि नवीन नवीन संधी म्हणजे जर आपण कोणासमोर दिसलो, व्यवस्थित बोललो, तेव्हा त्यांच्या लोकांच्या लक्षात येतं की बाबा ह्या मुलामध्ये काहीतरी वेगळा स्पार्क.